ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याचा प्रचार आज संपणार आहे. या टप्प्यात शनिवारी 25 मे रोजी 8 राज्यातील 58 मतदारसंघात मतदान होणार आहे. यामध्ये बिहारमधील 8, हरियाणातील सर्व 10, जम्मू आणि काश्मीरमधील 1, झारखंडमधील 4, दिल्लीतील सर्व 7, ओडिशातील 6, उत्तर प्रदेशमधील 14 आणि पश्चिम बंगालमधील 8 जागांचा समावेश आहे. लोकसभेच्या या 58 जागांसाठी एकूण 889 उमेदवार रिंगणात आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत मतदान होणार आहे. ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी नियोजित वेळेपूर्वीच 4 जुलै रोजी संसदीय निवडणुका घेण्याची घोषणा केली आहे. ब्रिटनमधील संसदेचे कनिष्ठ सभागृह हाऊस ऑफ कॉमन्ससाठी निवडणुकीसाठी हीच योग्य वेळ असल्याचं त्यांनी म्हटलंय. हाऊस ऑफ कॉमन्समध्ये 650 सदस्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे आमदार PN Patil यांच्या निधनाचं वृत्त धक्कादायक असून कोल्हापूरच्या जनतेशी एकरूप झालेले नेतृत्व, धडाडीचे लोकप्रतिनिधी, कर्तव्यनिष्ठ लोकसेवक अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनानं जनतेशी घट्ट नाळ जुळलेलं नेतृत्व आपण गमावलं आहे. कोल्हापूरच्या सामाजिक राजकीय क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. दिवंगत PN Patil यांच्या कुटुंबियांच्या, सहकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या दुःखात आपण सहभागी असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या संदेशातून व्यक्त केली. बुद्ध पौर्णिमा आज साजरी होते आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेला बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल रमेश बैस यांनी देखील नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहे. भगवान बुद्धांची अहिंसा, शांती आणि करुणेची शिकवण पूर्वी इतकीच आजही प्रासंगिक असल्याचं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलंय. नागपूर इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट सेमिनरी उंटखाना यांच्या संयुक्त विद्यमानं दीक्षाभूमीवर आयोजित 3 दिवसीय बुद्ध महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यात 100 बालकांना श्रमणेर दीक्षा दिली जाईल, अशी माहिती स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससे यांनी दिली आहे. भारतीय महिला हॉकी संघाला काल युरोपियन दौऱ्यातील पहिल्या प्रो लीग सामन्यात अर्जेंटिनाकडून 5-0 असा पराभव पत्करावा लागला. भारतीय संघाला सामन्यावर सुरुवातीची पकड राखण्यात अपयश आलं. महिला संघ आज बेल्जियमशी खेळणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.